नमस्कार मित्रांनो, वाचाल तर वाचाल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मागच्या डेली prashnawali सदरमधील भारतीय संविधान याच्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा. प्रश्न क्रमांक 221, अनुच्छेद 368नुसार संविधानात सुधारणा करण्याचा अधिकार संसदेला आहे, पण मूलभूत हक्काशी विसंगत असलेले पूर्वीचे कायदे कायमचे रद्द कोणत्या कलमाने केले? आणि याचे अचूक उत्तर आहे कलम 13. प्रश्न क्रमांक 222, कोणत्या कलमानुसार राष्ट्रपतीच्या संमतीशिवाय कोणताही व्यक्ती हा राज्याच्या अंतर्गत लाभाचे किंवा ट्रस्टचे कोणतेही पद धारण करणार नाही किंवा कोणत्याही परकीय राज्याकडून कोणत्याही प्रकारची भेट, मानधन किंवा पद स्वीकारणार नाही? आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद 18. प्रश्न क्रमांक 223, भारतामध्ये अस्पृश्यता नष्ट केली असल्याचे व अस्पृश्यता पाळण्यास मनाई कोणत्या अनुच्छेदद्वारे करण्यात आल्याचे घोषित करण्यात आले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे कलम 17. प्रश्न क्रमांक 224, कोणत्या कलमानुसार राज्य कोणत्याही व्यक्तीला कायद्यापुढे समानता किंवा भारताच्या हद्दीत कायद्याचे समान संरक्षण नाकारणार नाही? आणि याचे अचूक उत्तर आहे कलम 14. प्रश्न क्रमांक 225, अस्पृश्यता ही निषिद्ध स्वरूपात मानणाऱ्या किंवा अस्पृश्यतामुळे उद्भवलेल्या कोणत्याही अपंगत्वाची अंमलबजावणी करणारा व्यक्ती कोणत्या कलमानुसार दंडनीय पात्र गुन्हेगार ठरू शकतो? आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद 17. या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे देणाऱ्या वाचकांचे मनपूर्वक खूप खूप अभिनंदन आणि धन्यवाद. आणि आजच्या डेली prashnawali सदरमधील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्यावर आधारित दिले जाणारे 5 प्रश्न पुढीलप्रमाणे आहेत. त्या अगोदर असे माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक 231, सारीपुत्त व मोगलान यांच्या धम्मदीक्षेनंतर भगवान बुद्ध किती महिने राजगृहात राहिले? आणि पर्याय आहेत 1 3 महिने, 2 2 महिने, 3 4 महिने आणि 4 5 महिने. प्रश्न क्रमांक 232, माता यशोधरा यांनी राहुलला आपल्या पित्याकडे वारसा हक्क मागण्यास सांगितले तेव्हा राहुलचे वय किती होते? 1 7 वर्ष, 2 8 वर्ष, 3 4 वर्ष, 4 6 वर्ष. प्रश्न क्रमांक 233, त्रिपिटकमध्ये खालीलपैकी कोणते भाग येतात? पर्याय आहेत 1 सुत्तपिटक, 2 विनयपिटक, 3 अभिधम्मपिटक, 4 वरील सर्व.
प्रश्न क्रमांक 234. बुद्धगयाच्या आसपासच्या प्रदेशाला 2500 वर्षापूर्वी काय म्हणत असत? पर्याय आहेत: 1 बुद्धगया, 2 उरुवेला, 3 बुद्धलीला, 4 निर्वेला. प्रश्न क्रमांक 235. तथागत बुद्ध आपल्या शिष्याला कोणत्या वाक्याने प्रवज्ञा देत असत? पर्याय आहेत: 1 बुद्धं शरणं गच्छामि, 2 धम्मं शरणं गच्छामि, 3 संघं शरणं गच्छामि की 4 एही भिक्षू. वाचकांनी सर्व प्रश्नांची उत्तरे पर्याय क्रमांकासहित कमेंट बॉक्समध्येच द्यावी. शिवाय आजच्या सदरमधील सर्व प्रश्नांची अचूक उत्तरे बघण्यासाठी आपल्या डेली prashnawali सदरचा नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओमधील माहिती आवडल्यास इतर वाचनीय आवड असणाऱ्या मित्रापर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला अवश्य शेअरही करा. धन्यवाद.